सांगणार आज हायकोर्टाचा जे निर्णय आलेला आहे, अ, नेमकं अ, कशामध्ये तुम्हाला स्टे भेटलेला आहे आणि ते जी कोणती प्रॉपर्टी होती ज्याच्यामध्ये स्टे भेटलं?
हां.
कारण आज शहरामध्ये जी महानगरपालिकेची जी भूमिका आहे आणि पूर्ण शहर अ, उद्ध्वस्त झालेलं आहे, नागरिक परेशान आहे आणि या तुमच्या निर्णयामुळं, कोर्टाच्या निर्णयामुळं कुठेतरी नागरिकांना समाधानकारक असं अ, निर्णय झाल्याचं वाटतं.
हं, हं.
काय सांगणार?
अ, माझ्याकडे सदानंद शब्दे आणि सहा इतर लोक हे आले होते. यांची प्रॉपर्टी जे होती झालट्या फाट्यामध्ये होती आणि ते जवळपास पावणे दोन हेक्टर जमीन होती आणि ते पूर्ण पावणे दोन हेक्टर जमीनवरती त्यांना कंपाऊंड वॉल बांधलेलं होतं. तिथे त्यांच्याकडे बिल्डिंग परमिशन ते सगळं होतं, पण त्याच्यात त्याने कंपाऊंड वॉल जे बांधलेलं होतं त्या त्यासाठी परमिशन नव्हती. हे जे ती त्याने कंपाऊंड वॉल जे बांधलेलं होतं पूर्ण पावणे दोन हेक्टरमध्ये, ते कोट्यवधी रुपयाचे कंपाऊंड वॉलचं काम होतं. तर महानगरपालिकाने याने पब्लिक अनाऊन्समेंट केलं रिक्षावरती की आम्ही दोन दिवसात येऊन ते पूर्ण कंपाऊंड वॉल तोडणार आहे आणि यांचंच नाही, त्या एरियामध्ये जितके पण अतिक्रमण असणार किंवा जे स्वतःच्या प्रॉपर्टीमध्ये बांधकाम केलेलं पण परवानगी नाही असेल तर आम्ही ते तोडणार आहे. तर या ऑर्डर हे जे पब्लिक अनाऊन्समेंट झालं होतं त्याच्या विरोधात हे सदानंद शब्दे आणि इतर सहा लोक माझ्याकडे आले आणि त्याने त्यांची व्यथा माझ्यासमोर मांडली आणि त्यांना सांगितलं की ही जी प्रॉपर्टी आहे ज्यात ज्याच्यात आम्ही कंपाऊंड वॉल केलेला आहे, पावणे दोन हेक्टरची जमीन आहे, ती आमची स्वतः मालकीची आहे, स्वकष्टाने कमवलेली आहे, त्याच्यासाठी आमच्याकडे सेल डीड आहे आणि सगळी डॉक्युमेंट्स असताना महानगरपालिका असा आम्हाला त्रास देत आहे. म्हणून आम्ही या जे त्यांचं पब्लिक अनाऊन्समेंट होतं त्याच्या विरोधात आम्ही हायकोर्टात गेलो आणि काल दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीसला माननीय उच्च न्यायालयाने खूप चांगला निर्णय दिला आहे आणि याच्यात स्पष्ट केलं आहे आणि कॉर्पोरेश कॉर्पोरेशनला आदेश दिला आहे की ही जी प्रॉपर्टी आहे ही सदानंद शब्दे आणि त्यांची मालकीची आहे, त्याच्यात त्याने कंपाऊंड वॉल तयार केलेला आहे. त्यांचे प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला हे
ॲक्सेप्ट.
तुम्हाला ॲक्वायर करायची असेल तर त्यासाठी तुम्ही कायदेशीर जे कारवाई आहे ते फॉलो करावं लागेल. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आदेश जे मनोज आकाश म्हणून जे आता मागच्या वर्षीच माननीय सुप्रीम कोर्टाने जे तीन जजेसने खूप महत्त्वाचा डिसिजन दिला आहे आणि त्याच्यात लँड ॲक्विजिशनसाठी कॉर्पोरेशन असो किंवा कुठला पण अधिकारी असो त्यांना अतिक्रमण अतिक्रमण नियमाकुल करायचं असेल किंवा हे जे लँड ॲक्विजिशन करायचे असेल त्यासाठी काय काय पाऊल उचलला पाहिजे त्याच्यात स्पष्ट दिलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने हायकोर्टाने पण कॉर्पोरेशनला डायरेक्शन दिले आहे की तुम्ही हे जे बांधकाम केलेलं आहे यांना पिटिशनर्सने तुम्ही असं पाडू शकत नाही, तुम्हाला जे माननीय सर्वोच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले आहे त्यांच्या तंतोतंत पालन केलं पाहिजे, असे स्पष्ट डायरेक्शन देऊन आमची पिटिशन डिस्पोज ऑफ केली आहे.
अरे याच्यामध्ये जे मालमत्ता धारक आहे, जे भूखंड त्यांचं पाडण्यात आलं, ते मालमत्ता जे पाडण्यात आली, त्याच अ, मोबदला काही अ, कोर्टाने त्यांना द्यायचं महानगरपालिकेला काही निर्देश दिलेला आहे की त्याच्यामध्ये?
आपलं आमच्या केसमध्ये त्यांना पाळलं नव्हतं आमच्या केसमध्ये, आहे का नाही, म्हणून आमच्या मध्ये हे मुद्दा उपस्थित झाला नाही.
अच्छा.
पण हे जे सुप्रीम कोर्टाचं जे न्यायनिवाडा सांगतोय मी मनोज आकाश, त्या केसमध्ये त्याला पूर्ण प्रोसेस फॉलो न करता त्याचा पाळण्यात आलं होतं, म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने यू पी गव्हर्नमेंटला पंचवीस लाख रुपये कं कंपन्सेशन द्यायला सांगितलं होतं. म्हणून हे गोष्ट स्पष्ट आहे की हे कायदेशीरप्रमाणे ते करत नसन काम तर कॉर्पोरेशन असो किंवा कुठला पण अधिकारी असो किंवा कुठली पण एजन्सी असो त्यांना कंपन्सेशन द्यावं लागेल इलिगल ते काही काम करत असेल तर.
बरं, जी अ, मालमत्ता धारकाला कम्प्लिसेशन देणार आहे ती कुठली मालमत्ता होती ती सर आता देवळाईची होती?
हे झाल्टा फाटामध्ये गट नंबर सिक्स फोर्टी नाईन आणि सहाशे पन्नास असे दोन गट होते, त्याच्यात पावणे दोन हेक्टर जमीन होती ते.